श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षामध्ये श्राद्ध पक्ष आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. या काळात पितरांची कृपा मिळवण्यासाठी काही विशिष्ट उपाय आणि सेवा केल्या जातात. जर तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी आणि पतीच्या प्रगतीसाठी काही उपाय हवे असतील तर हे शास्त्रसंमत आणि श्रद्धेने केले जाणारे उपाय सांगितले आहेत, तर ते मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मुलांच्या प्रगतीसाठी पितृपक्षात सांगितलेले उपाय काय आहेत ते आपण पाहूया. तर पहिला आणि पहिला उपाय आहे पिंडदान श्राद्ध विधी नियमाने करा. पूर्वज समाधानी असतील तर घरात शांतता, भरभराट आणि मुलांच्या प्रगतीस अडथळे येत नाहीत. दुसरं, गरीब ब्राह्मण किंवा गरजू विद्यार्थ्यांना अन्नदान करावे. विशेषतः साखर, पोहे, केळी, दूध वगैरे गोष्टी दान कराव्यात. संगीत, लेखन, अभ्यास यामध्ये रत असलेल्या मुलांना शैक्षणिक साहित्य दान करावे. ते करणं शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे गाय, कुत्रा, कावळा, मांजर यांना अन्न घालणे यामुळे पितर प्रसन्न होतात. घरातील मुलांचे आरोग्य आणि अभ्यास यामध्ये प्रगती होते. सर्व पितृ पितृ अमावस्याच्या दिवशी तीळ आणि जल अर्पण करावे. हे होते मुलांच्या प्रगतीसाठी पितृपक्षात करावयाचे उपाय. त्यानंतर आपण पतीच्या प्रगतीसाठीचे उपाय तसेच पतीच्या व्यवसाय, नोकरीत वृद्धीसाठीचे उपाय ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिला उपाय आहे पितृपूजनामध्ये पतीच्या नावाने अन्नदान करा. माझ्या पतीच्या आरोग्यासाठी व प्रगतीसाठी हे अन्नदान पूर्वजांना अर्पण असे म्हणत मनात म्हणावे. त्यानंतर दुसरा म्हणजे कुशल ब्राह्मणास वस्त्र, तांदूळ, साखर, तीळ, गूळ दान करा. हे दान तुम्ही पतीच्या यशासाठी करा, त्या यशासाठी करता येते.
तिसरा आहे, संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावून विष्णू सहस्त्रनाम पठण करा. या स्तोत्राचे पठण पतीस मानसिक शांती, यश आणि समृद्धी देते. चौथा आहे, शनिवार किंवा अमावस्येला काळ्या कुत्र्याला अन्नदान करा. विशेषतः तेल लावलेली रोटी. हे कार्य पतीच्या कामातील अडथळे कमी करतात. तसेच सामान्यतः पितृपक्षात करावयाचे काही श्रेयस उपाय मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर दररोज सकाळी पितरांसाठी तांदूळ, दूध, जल अर्पण करा. ओम नम भगवताय वासुदेवाय नम या मंत्राचा जप करावा. तसेच गायन गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र हा जप तुम्ही करू शकता. तर हे अगदी सोपे, तुम्हालाही करता येईल असे मुलांच्या प्रगतीसाठीचे पितृपक्षात करावयाचे उपाय होते आणि तसेच आपल्या पतीच्या प्रगतीसाठी सुद्धा करायचे उपाय हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.